एका कंडक्टरचा मुलगा असल्याचा अभिमान ज्या पद्धतीनं वेळोवेळी आपण सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवला, नाहीतर कुणाला थोडंसं असं वाटतं की नाही कंडक्टरचा मुलगा किंवा ड्रायव्हरचा मुलगा, तेही ST महामंडळाचा असं जर बोललं तर लोक सर्वसामान्य जनतेमध्ये आपल्याविषयी गैरसमज निर्माण होतील. परंतु अभिमानानं सांगणारे फार कमी लोक आहेत की माझा बाप ड्रायव्हर होता, माझा बाप कंडक्टर होता आणि मी अशा कंडक्टर आणि ड्रायव्हरचा पोरगा आहे, हे सांगणारी मंडळी ह्या मंचावर आज उपस्थित आहे. म्हणजे सर्वसामान्य गोरगरिबांचा कैवारी अशाच ह्या जाणीवतेनं माणूस निर्माण होतो हे प्रवीण दरेकरांच्या माध्यमातून महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. तसं प्रवीण दरेकर आणि मी, आम्ही तसे बालमित्र आहोत. म्हणजे विद्यार्थी संघटनेचं काम करत असताना त्यावेळेस ते भारतीय विद्यार्थी सेनेचं काम करायचे, मी NSUI या काँग्रेस प्रणित विद्यार्थी संघटनेचं काम करत होतो आणि मुंबईच्या ज्या URच्या किंवा GSच्या इलेक्शन असायचे त्या माध्यमातून, कॉलेज इलेक्शनच्या माध्यमातून आमची त्यावेळेस लढाई व्हायची. अशी जी शेलार पण त्यावेळेस कार्यरत होते. म्हणजे आम्ही तळागाळातून आलेले कार्यकर्ते आहोत. 40 वर्षापासून या सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळून काम करतो म्हणून आज आम्ही या ठिकाणी मंत्री म्हणून कार्यरत आहोत. प्रवीण दरेकर या ठिकाणी गटनेते भारतीय जनता पक्षाचे म्हणून आहेत. गोपाल शेट्टी तर आपल्या सगळ्यांचे आवडते नेतेच आहेत. मनीषाताईचा तर का प्रश्नच येत नाही. अतिशय चांगलं काम करणारी रणरागिणी म्हणून ती ह्या आपल्या सगळ्या परिसरामध्ये परिचित आहे. आणि प्रामुख्यानं माझा मतदारसंघ, मगाशी मनीषाताई मला पाहुणे म्हणाले, मी त्यांना सांगितलं का हो मला घरातल्या माणसाला पाहुणा का म्हणता तुम्ही? पूर्ण
आमदनीचे कार्यक्रम पण केले. पण प्रवीण भाऊचं अभिनंदन यासाठी आहे की निधी मिळवला तर तो माझ्या चाकरमान्यांसाठी, मध्यमवर्गीयासाठी, गरिबासाठी मी वापरेन आणि म्हणून नॅन्सी ST डेपोचा प्रवासी थांबा आणि नियंत्रण कक्ष करेन. मी प्रवीण भाऊला म्हटलं की मी माझी आठवण सांगणार आहे. प्रताप भाऊ या बस ST डेपोतली माझी आठवण. आमची मूळ इमारत चाळ ही 7 रस्त्याची, आर्थर रोड जेलच्या समोर. तर तेव्हापासूनच वकील नव्हतो पण आम्ही क्रिमिनल बघितले. आणि त्या अर्थाने ती कुंभार चाळ आमची पडली आणि आमच्या चाळीत मनीषात एक गणपत बापसीकर म्हणून राहायचे. त्यावेळेला म्हणायचे, अरे या ठिकाणी उभं राहायला जागा नाही,
आज ST कर्मचाऱ्यांना एक तोफा देण्यात आलेला, काय सांगाल?
नाही, मला वाटतं ST प्रवासी जे असतात त्यांना उन्हातान्हात पावसात त्या ठिकाणी STची वाट बघत ST सुटेपर्यंत थांबावं लागतं आणि अशा वेळेला या ST प्रवाशांसाठी थांबा व्हावा. त्याचबरोबर जे डेपोचं नियंत्रण केलं जातं ती केबिन अशी कळकट मळकट असते, तर शेवटी ते नियंत्रण करणारे नियंत्रक असतील, कर्मचारी असतील, त्यांच्यासाठी सुद्धा चांगलं कक्ष असावा या भावनेतनं त्या ठिकाणी आपण नियंत्रण कक्ष केला आहे आणि हा प्रवासी थांबा जनतेसाठी या ठिकाणी केलेला आहे. आणि निश्चितपणे या नॅन्सी बस डेपोच्या माध्यमातून कोकणात, पश्चिम महाराष्ट्रात, खानदेशात मोठ्या प्रमाणावर लोक त्या ठिकाणी जात असतात आणि अशा वेळेला बसथांब्याचा निवारा त्यांना निश्चितच दिलासा देईल. उन्हापासून पावसापासून संरक्षण करायला त्यांना सहारा निश्चितपणे या ठिकाणी होईल. आणि म्हणून आज या ठिकाणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि आमचे पालकमंत्री कॅबिनेट मंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. माननीय मंत्री महोदयांकडे हा बस डेपो विकसित व्हावा अशा प्रकारची मागणी केली, त्याही मागणीला त्यांनी दुजोरा दिला आहे आणि त्याच्यामुळे एक सुसज्ज अशा प्रकारचा अत्याधुनिक बस स्थानक हे बनेल यासाठी मी निश्चितच त्या ठिकाणी प्रयत्न करीन आणि इथना जाणाऱ्या प्रवाशांना त्याचा लाभ होईल आणि ज्या कर्मचारी रात्रंदिवस काम करतात त्या कर्मचाऱ्यांनासुद्धा चांगल्या व्यवस्था भविष्यात उभ्या राहतील यासाठी आमचा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी राहील.